नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की घरी पार्थचे क्लायंट आलेले असतात आणि आता त्यांनी खास पार्थकडे फरमाईश केलेली असते की आम्हाला घरी बनवलेली भजी आणि चहा खायची खूपच इच्छा होत आहे. तेव्हा आता पार्थ मानिनीला फोन करून बघतो, पण मानिनी नेमकी बाहेर आलेली असते. तेव्हा मिस्टर गायकवाड पार्थला म्हणतात, तुमच्या वाईफ काव्या कुठे आहे? त्या खरंच खूप चांगल्या आहेत. तेव्हा पार्थ म्हणतो, त्या असतीलच घरात, मी बघतो. तेव्हा आता पार्थ काव्याकडे जातो आणि काव्याला म्हणतो, बाहेर माझे क्लायंट आले आहे मिस्टर गायकवाड. काव्या म्हणते, तेच का ज्यांनी आपल्याला हे वॉच दिले आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, हो तेच आहे आणि त्यांची एक फरमाईश आहे, त्यांना गरमागरम भजी आणि चहा पाहिजे आहे. तेव्हा मग काव्या लगेचच पार्थसोबत खाली यायला निघते, पण तिला अचानक आठवते की मानिनी काकूंनी मला खाली बघितल्यावर ते अवघातच चिडतील, त्यापेक्षा मी न गेलेलीच बरी. मग आता काव्या स्वतःच्या काळजावर दगड ठेवून पार्थला म्हणते की मी आज इथे नसतेच तर तुम्ही काय केलं असतं? आताही तेच करा, मला नाही जमणार खाली यायला. अचानक काव्या नाही म्हणते, त्यामुळे पार्थला वाईट तर वाटतं, पण तो काही न बोलताच निघून जातो. पण आता त्याला भजी कशी बनवावी हे समजत नसतं. काव्याला तर खूप वाईट वाटत असतं. पार्थ खाली निघून जातो आणि क्लायंटला बोलतो, काव्याचं जरा डोकं दुखतंय, त्या झोपल्या आहे, मी बघतो काहीतरी अरेंज करतो. तेव्हा पार्थचे क्लायंट म्हणतात, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आपण आधी मीटिंगला सुरुवात करूया, नंतर खायचं प्यायचं होतच राहील. तर आता इकडे काव्याला खूपच वाईट वाटत असतं, ती पार्थला नाही म्हणली होती आणि पार्थला याचं खूपच वाईट वाटलं होतं. पार्थच्या त्याच्या क्लायंटसमोर खाली मान घालायला लागू नये म्हणून आता काव्या मानिनीला दिलेला शब्द विसरून पार्थला मनापासून मदत करण्यासाठी लगेचच रेडी होते आणि पार्थला जितकं दुखवलं आहे त्याबद्दल त्यांना थोडाफार तरी आनंद झाला पाहिजे. त्यांच्या क्लायंटचे आता मी जोरात स्वागत करेल आणि त्यांना मस्तपैकी चहा आणि भजी बनवून देते, म्हणजे क्लायंटही खुश होतील आणि पार्थही खुश होतील असं ठरवून आता काव्या मस्तपैकी छान साडी घालून खाली येते. काव्याला बघताच पार्थ तिच्याकडे एकटक बघतच असतो. मग आता काव्या मिस्टर गायकवाडला नमस्कार करते आणि त्यांना म्हणते की तुम्ही तुमची मीटिंग कंटिन्यू करा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी खास गरमागरम भजी आणि चहा बनवून आणते. मग आता काव्या चहा आणि भजी बनवून आणते, तोपर्यंत इकडे पार्थची मीटिंगही होत आलेली असते. तेव्हा ते बोलत असतात की पार्थ, आपला हा प्रोजेक्ट सक्सेस तर होऊ शकतो, पण आपल्याला त्या प्रॉपर्टीबद्दल काही लिगली काही प्रॉब्लेम येऊ शकतात. ते काव्याच्या कानावर पडतात. मग काव्या म्हणते, प्रॉपर्टीचा काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ते काव्याला सांगतात. तेव्हा काव्या त्यांना लिगली ती प्रॉपर्टी त्यांना कशी घेता येईल या बाबतीत एक उत्तम सोल्युशन काढून देते. त्यामुळे त्यांचा प्रोजेक्ट आणि तेथील ते महत्त्वाचं डील पार्थला मिळतं. तर आता काव्याच्या हातचे गरमागरम भजी खाऊन पार्थचे क्लायंट खूपच खुश झालेले असतात आणि पार्थला काव्यामुळे जे डील मिळालं होतं त्यामुळे पार्थही खूपच खुश झालेला असतो. तर मग आता क्लायंट काव्याचे भरभरून कौतुक करतात, काव्याने बनवलेले भजी त्यांना खूपच आवडतात. तर आता क्लायंट गेल्यावर पार्थ काव्याला आनंदाने म्हणत असतो, काव्य खरंच thank you, तुमच्यामुळे मला इतकं महत्त्वाचं डील मिळालं आहे.
माझ्यासाठी हे डील मला मिळणं खरंच खूप महत्त्वाचं होतं. हे डील मला मिळालं आहे हे ऐकून आता आईबाबांना खरंच खूप आनंद होईल. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, मी आता भारतातील 30 आर्किटेक्टपैकी एक नाही तर भारतातील 20 आर्किटेक्टपैकी एक असणार आहे. हे ऐकून काव्याला खूपच आनंद होतो आणि ते दोघेही एकमेकांना नकळतच आनंदाने मिठी मारतात. तेव्हाच नेमकी मानिनी ही फिल्म बघून आलेली असते. मानिनीला बघताच काव्य लगेचच पार्थपासून लांब होते आणि आता खूपच घाबरलेली असते. आता काव्याला अजून भीती वाटत असते की मानिनी काकू आता माझ्याबद्दल अजून काही गैरसमज करून घेतील. मानिनी फक्त काव्य आणि पार्थला एकत्र मिठीतच बघितलेलं असतं, त्यामुळे आता ती याचा नक्की कसा अर्थ काढेल आणि पार्थला आणि काव्याला एकत्र बघून खुश होईल की काव्याबद्दल अजून मोठा गैरसमज करून घेईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.